हॅलो नमस्कार, मी नंदिनी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? तर बघा, दसऱ्याची साफसफाई चालू झाली असेल तुमचीसुद्धा आणि माझीसुद्धा रोज थोडी थोडी चालू आहे. आणि पुण्यामध्ये खूप जास्त पाऊस झाला दोन दिवस, खूप जास्त म्हणजे खूपच, गुडघ्या एवढं पाणी साठलं होतं आमच्या इकडे तर. आणि बघा, गणपतीमध्येच घराची साफसफाई केली होती आणि आता दसरा पण आला, त्याची पण चालू आहे. आणि हा फॅन ना खूप जास्त चिकट झाला, त्यामुळं म्हटलं आता पहिल्यांदा हे क्लीन करूया, नंतर मग किचन करायला सोपं जाईल, त्याच्यामुळं माझं काम चालू आहे. तर याच्यानंतर मी काही व्हिडिओ केलाच नाही, त्याच्या म्हणजे मला वेळ भेटला नाही त्यामुळे, तर मी दुसऱ्या दिवशीच व्हिडिओ चालू केला, तर ते तुम्हाला आता पुढे मी दाखवेनच. कसला पाऊस आलाय, असे बिल्डिंग दिसेना झाले तर आलाय. बापरे. चला तर शुक्रवारी काही ब्लॉग कंटिन्यू करता नाही आला आणि डायरेक्ट ब्लॉग चालू केला आहे दुसऱ्या दिवशी सकाळी शनिवारी. आई आणि मी निघालोय हॉस्पिटलमध्ये, तिला थोडं द डॉक्टरांकडे जायचं होतं आणि घशामध्ये खूप दिवस झाले तिला बारीक बारीक अशा जखमा झालेत, बऱ्याच ठिकाणी तिनं दाखवलं दवाखान्यामध्ये, पण ते काही एवढा फरक नाही पडला. मग डॉक्टरांनी तिला एम आर आय काढायला सांगितला, त्यासाठी आम्ही पोहोचलो बा पद्मावती च्या डायग्नोस्टिक सेंटरला. तिकडे त्यांनी खूप लांबची अपॉइंटमेंट दिली, म्हणजे तीन तारखेची. त्यांना विचारलं सुद्धा की बाबा आम्हाला लवकर द्या, पण ते नाही म्हटले. तिथून पुढे गेलो आम्ही ई एस आयच्या हॉस्पिटलमध्ये, तिथे डॉक्टरांना दाखवलं, त्यांनी सुद्धा तात्पुरते औषधं म्हणजे दिले, कारण की एम आर आय केल्यानंतर ते काहीतरी बहुतेक प्रॉपर ट्रीटमेंट काय असेल ते चालू करतील. तर ई एस आयचं हॉस्पिटल बघा एकदम स्वच्छ आहे, छान अशी झाडं लावलेली आहेत आजूबाजूला तिकडे बाहेर असे. तर मला वाटतं हे असं वातावरण बघून पेशंटला सुद्धा जरा बरं वाटत असेल. छान आहे, स्वच्छ आहे, सुंदर आहे. आणि गेलो आम्ही.
तर या हॉस्पिटलमध्ये दाखवून झाल्यानंतर परत आम्ही पद्मावतीच्या सेंटरला गेलो. तिथे रिक्वेस्ट केली त्यांना की बाबा तिला जास्त त्रास होतोय आणि लवकरची अपॉइंटमेंट द्या. आणि या गोष्टी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये करणं खूप जास्त म्हणजे महागाचं आहे, म्हणजे खूप जास्त फी आहे त्यांची. तर आई म्हटली नको, आपण इथंच करू. तर बघूया अजून एक दोन चार दिवस बघायचं. तर आम्ही तिथून हॉस्पिटलमधून निघालो आणि शंकर महाराजांच्या मठात गेलो. आई म्हटली जाता जाता दर्शन घेऊन जाऊया त्यासाठी. तर गेलो, खूप छान असं म्हणजे कुठल्याही मंदिरात गेलो, तिथं जाऊन आलो आणि व्यवस्थित असं छान असं दर्शन झालं की खूप छान वाटतं, मनाला सुद्धा समाधान वाटतं दर्शन झाल्यामुळं. तर गेलो बघा, खूप जास्त अशी काही गर्दी नव्हती आणि पटापट दर्शन झालं. मंदिरामध्ये मोबाईल काही अलाउड नव्हता तिकडे. आणि आम्ही गेल्यानंतर आरती चालू होती, छान असं दर्शन झालं, प्रसाद घेतला आणि मग आम्ही तिथून निघालो घरी. आणि बघा आज पुण्यामध्ये अजिबात पाऊस नाहीये, पण आज ऊन इतकं भयानक ऊन आहे, मी तर इतकी हैराण झाले उन्हामध्ये. आणि प्लस त्याच्यामध्ये ट्रॅफिक, इतकं ट्रॅफिक होतं, दोन दोन मिनिटाला रिक्षा थांबत होती. खूप हैराण झाले आज उन्हामध्ये जाऊन, कारण सिटीमध्ये आता शक्यतो जात नाही मी, त्यामुळे खूप हैराण झाले आज. हां चला आत्ताच आले आणि बाहेर इतकं भयानक ऊन आहे ना, खूप जास्त ऊन आहे. दोन तीन दिवस पुण्यात खूप भयंकर पाऊस होता आणि ते वाहतं पाणी बघून असं वाटायचं, म्हणजे आमच्या घराच्या मागे वाहणारा ओढा आहे ना, तर ते पाणी वाहतं बघून असं वाटायचं की ते पाणी आता इकडे सोसायटीत शिरतंय का असं वाटायचं, इतका पाऊस होता. आणि आईसोबत दवाखान्यात गेले होते, तर आत्ताच आले, किती दीड वाजलेत. अजून जेवण वगैरे जेवायची काय असं भूक नाही आहे, कारण येता येता तुम्ही पाहिला असेल आम्ही शंकर महाराजांच्या मठात गेलो होतो, तिथे प्रसाद घेतला, तर एवढी काही भूक नाही आहे आता. आणि आईला दवाखान्यात नेलं होतं, तर तिथे त्या तिला सांगितलं एम आर आय करायला, पण एम आर आय करायची पण तारीख त्यांनी खूप उशिराची दिली, म्हणजे तीन तारीख दिली, म्हणजे तीन तारखेची अपॉइंटमेंट दिली तिला. तर बहुतेक ते एम आर आय काढल्यानंतरच कळेल की पुढे काय करायचं आहे, काय ट्रीटमेंट तिला देणार आहे. तर त्यांना रिक्वेस्ट केली की बाबा तिला खूप जास्त त्रास होतोय, लवकरची द्या. तर बघूया काय. चला तर बघा, रात्री कामावरून आल्यानंतर म्हटलं, म्हणजे कसं आहे, कामावरून आल्यानंतर खूप कंटाळा येतो पूर्ण स्वयंपाक बनवायचा, भाजी भाकरी या गोष्टी तर रोज करतोच, पण कधी कधी कंटाळा येतो. तर म्हटलं झटकीपट असा masale bhat बनवावा. तर त्यासाठी मी सगळ्या भाज्या कट करून घेतल्या आणि तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकून घेतला. कांदा थोडासा ब्राऊन होईपर्यंत परतवून झाला की त्याच्यामध्ये हिरवी मिरचीचे थोडेसे मधनं असे काप करून हिरवी मिरची टाकली, आलं लसूण टाकलं. हे परतवून झाल्यानंतर ज्या भाज्या मी ठेवल्या होत्या कट करून त्या धुवून टाकल्या आणि या भाज्या एक मिनिटभर मी थोडंसं असंच परतवल्या आणि याच्यामध्ये भाज्या परतवून झाल्या की गोडा मसाला, थोडासा गरम मसाला, थोडंसं धना पावडर आणि बिर्याणी मसाला या गोष्टी टाकल्या आणि आपलं चवीनुसार मीठ. तर हे टाकून परत एक मिनिटभर परतवून घेतलं. त्याच्यानंतर मग आपला तांदूळ जेवढा आहे ते बघून पाणी टाकून घ्यायचं, आपलं म्हणजे तांदळाचं जे काही अंदाज आहे. आणि तांदूळ घेतले मी आणि त्या तांदळामध्ये मसूर डाळ टाकली आणि हे तांदूळ धुवून घेऊन पाण्यामध्ये मी हे तांदूळ टाकून दिले आणि त्याच्यानंतर मी चार शिट्ट्या केल्या. आणि बघा मी याच्यामध्ये हळद वगैरे टाकलेली नाहीये, मला असा पांढरा भात बनवायचा होता, म्हणजे मसाले टाकून. हळद किंवा लाल तिखट याचा मी वापर केलेला नाही याच्यामध्ये. चला तर आता आपल्या ह्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या आणि मग आपला भात रेडी. तर बघा भात इथे रेडी झालेला आहे आणि झाल्यानंतर आम्ही मस्त गरमागरम खायला घेतला आणि खूप छान झाला होता. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. ज्या काही भाज्या असतील आपल्याकडे त्या टाकून घ्यायच्या. आणि चला याच्या पुढे मी व्लॉग काही कंटिन्यू केला नाही, तर इथून पुढचा व्लॉग हा संडेचा असेल. हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे संडे आणि संडेच्या दिवशी सगळी कामं अशी थोडीशी निवांत चाललेली आहेत. म्हणजे रोज कशा घाई गडबड असते ना, तर रोजचा टाईम असा बांधून ठेवल्यासारखा आहे, तर एक्स्ट्रा कुठल्या कामाला वेळ भेटत नाही. तर आज निवांत चाललेलं आहे थोडंसं. आणि चला तर मी आज एक गंमत करणार आहे माझ्या मिस्टरांची. आणि मी आधी असं कधी केलेलं नाही आहे, चेष्टा मस्करी आमची नेहमी चालू असते, पण अशी गंमत मी कधी केलेली नाही आहे. तर म्हटलं आज करूया, चला तुम्हाला पण दाखवते. काय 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 आहे?
लिंबू आहे.
हा?
सगळ्या झाली की या दुनियात धडधड करतंय.
लिंबू सरबत, लिंबू सरबत पाजलाय सकाळी सकाळी.
झाली.
चला तर असे बटाटे कट करून मी तेल मीठ लावून फक्त थोडं फ्राय केलं होतं. थोडंसं त्याला कडकपणा येईपर्यंत मी फ्राय केला होता. आणि आमटी केली होती डाळीची, चपाती, भात ह्या गोष्टी सगळ्या झाल्यानंतर आम्ही जेवायला बसलो. संडेचा स्पेशल असा काही मेनू नव्हता केला, आपलं साधं सिंपल जेवण बनवलं होतं आणि जेवण वगैरे केलं. आणि हा ब्लॉग तुम्हाला दोन तीन दिवसाचा मिक्स असा आलेला आहे, फ्रायडे, सॅटरडे आणि संडे अशा तीन दिवसांचा.
तर तुम्हाला ब्लॉग कसे वाटतात हे नक्कीच कमेंट करा. आणि मला खरं तर ब्लॉग करायची खूप आवड आहे, पण वेळ तेवढा भेटत नाही आहे. तरीसुद्धा मी थोडं थोडं करून हळूहळू मी प्रयत्न करत आहे करण्याचा. तर चला, तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच सांगा. पुढे कुणालने काय केलंय हे सुद्धा मी टाकलंय. तर तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे नक्कीच कमेंटद्वारे सांगा आणि चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. सगळ्यांच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे. चला तर भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि सगळेजण लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जेवण झाल्यावर फरशी पुसून घेतलाय आणि पुसून झाल्यावर तिथंच हे असले चाळे करायचे चालले. फरशी ओली आहे, त्याच्यावर हे असं उद्योग करायचं चाललंय, नाही का. फरशी पुसून झाली आहे तरी अजून मज्जा वाटायला लागले म्हणून परत फरशी ओली करून त्याच्यावर खेळायचं चाललंय.